उमेदवारी बाबूराव कदम यांना जाहीर केली तुम्ही त्यांचं स्वागत केले कसं असणार आहे तुम्ही पुढं पहिली प्रतिक्रिया मी मनापासून बाबुराव कदम यांचं अभिनंदन करतो आम्ही बालपणीचे मित्र आहोत वर्गमित्र आहेत माझे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यावरती ती जबाबदारी टाकलेली आहे मी या जबाबदारीचं स्वागत करतो बाबुरावजी केवळ मित्रच नाही तुम्ही घडवलेला एक कार्यकर्ता पण आहे यापूर्वी दोनदा त्यांना जिल्हा प्रमुख पदावर मला बसवता आलं आणि निश्चित विधानसभेत दोन हजार नऊ ला माझ्याबरोबर त्यावेळेस पराभूत झाले दोन हजार एकोणीस मध्ये सध्याचे जे उबाटा गटाचे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा वीस हजार मताने मी आदगाव विधानसभा मतदारसंघात लीड घेतली म्हणून जी ट्रायल आदगाव विधानसभेची होती ती ट्रायल लोकसभेला घेण्याचं ठरलेलं आहे आणि आम्ही सगळेजण एका जीवाने एका दिलाने त्यांचं काम करू आम्ही तात्तीने निश्चित त्यांना निवडून आलो परंतु झाली पहिली भावना ही आहे की एक तर उमेदवारी जाहीर करायला नको होती परंतु ठीक आहे पक्षाने उमेदवारी जाहीर केली शेवटी पक्षाचे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत तर वरिष्ठांच्या पक्षश्रेष्ठींच्या काही अडचणी असतात तीन पक्षांचं एकत्रित हे सरकार चालतंय काही तडजोडी असतात हे करत असताना एक त्यांच्या जवळचा सहकारी या नात्याने मला त्यांनी सांगितलं की काही अडचणी आहेत काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतील निश्चित थोडीशी वाईट तर वाटतच परंतु एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे आणि निश्चित ही जागा निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे खरं म्हणजे मी कुठलंही आश्वासन त्यांच्याकडे घेतलेलं नाही किंवा मी मागणारा कार्यकर्ताही नाही योग्य वेळ आल्यानंतर जी काही जबाबदारी देतील ती देतील माझ्या पत्नीसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की यवतमाळमधनं उभं करण्याच्या संदर्भामध्ये पण या संदर्भात आम्ही परिवार अजून एकत्र बसलेलो नाही मी आलेलो आहे आपल्याला माहित आहे की काल रात्री तीन वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते मतदारसंघातील वर्षावरती होते कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे नाराजी आहे हे सगळं समजावणं मिटवणं हे चालू आहे आणि मी आता माझ्या घरी जे आहे वडील बहीण पत्नी हे सगळ्यांबरोबर एकत्रित बसून निर्णय घेणार आहे हा एकत्रित बसू परिवार म्हणून ठरू कारण शेवटी मला आ, घर घरपरिवाराला सुद्धा विचारलं पाहिजे